बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. माणसाच्या जीवनात वेळ आणि शिक्षक हे फार महत्वाचे असतात, कारण वेळ माणसाला चांगल्या वाईट ही जाणीव करून देते आणि शिक्षक सुद्धा जीवनात येणाऱ्या चांगल्या वाईट परिस्थिती जाणीव करून देते. जर वेळेचा चांगला उपयोग केला तर माणसाचं आयुष्य भविष्य सुधारू सुधारते आणि शिक्षकाचं ऐकल्यास सुद्धा माणसाचं आयुष्य भविष्य सुद्धा सुधारते. उदाहरणार्थ, एका शाळेमध्ये दोन विद्यार्थी हे फार हुशार होते. त्यांचं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण झालं, परंतु एका विद्यार्थ्याची परिस्थिती हलाखीची होती आणि एकाची परिस्थिती फार चांगली होती. तर या दोघांनी असं ठरवलं की आपण दोघंही डॉक्टर होऊ, म्हणून हे दोघंही डॉक्टरच्या कोर्सकडे गेले. परंतु एकाची परिस्थिती हलाखीची असल्यामुळं त्याचं शिक्षण हे डॉक्टरचं अपूर्ण राहिलं आणि दुसऱ्याचं शिक्षण हे पूर्ण झालं. ज्याचं अपूर्ण राहिलं त्या जे डॉक्टर झाला आणि चांगली हे करू लागला, लोकांचे चांगले पेशंट करू लागला, हे जे ज्याचं शिक्षण अपूर्ण राहिलं तो जीवालाच खात होता आणि जीवालाच खात होता आणि पश्चाताप करत होता की मी शिक्षकाचं ऐकलं असतं आणि वेळेचं जर केलं असतं, चांगल्या वेळेचा चांगला सदुपयोग केला असता तर माझं भविष्य चांगलं झालं असतं. कारण त्याची त्यावेळेस त्याची वेळ निघून गेली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढं की चांगल्या वेळेचा चांगला उपयोग करावा, माणसाने वेळेचा चांगला निर्णय घ्यावा आणि शिक्षकाचा ऐकावं. शिक्षक माणसाला चांगलं मार्गदर्शन करतं तेव्हाच माणसाची प्रगती होऊ शकतं. एवढंच एका सांगा, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं हे तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडत असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक सबस्क्राईब करायला सांगा. एवढंच त्या ठिकाणी सांगू. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.